महाराष्ट्र माझा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत जय महाराष्ट्र मी विजय दिलीप गायकवाड आणि बऱ्याच दिवसापासून मध्ये असा विषय चालू आहे बाबा विजय गायकवाड आय पी आय च गायत्री जिंगाध्यक्ष पद घेत नाही गायकड जिंगाचा युवा अध्यक्ष आहेत असं कोणतंही पद मी घेतलेलं नाही मुंबईमध्ये काही कामानिमित्त जात असताना एका हॉटेलमध्ये राजरत्ना आंबेडकर साहेब यांच्याने माझी अशी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर जगदीप गायकवाड होते त्यांच्यासोबत आणि फक्त अशी एक भेट करून त्यांची आता आंबेडकरांचे पंत म्हणून त्यांची मी भेट घेतली आणि त्याचा जगदीप गायकवाडने बऱ्याच ठिकाणी असं काही विजय गायकवाड आम्ही रायगड जिल्ह्याचं अध्यक्षपद दिले आणि ते जिंगाध्यक्ष पडवते आहेत पण मी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा नितीन दादा सावंत यांचा कट्टर समर्थक आहे आणि नितीन सावंत आमदार करायचं आहे त्यामुळे काय होते समाजामध्ये पुन्हा तरी बदनाम करून कोणतरी पद निघा आणि त्या पक्षामध्ये माझा कमीपणा करण्याचा प्रयत्न बऱ्याच जणांनी केला असेल आणि करत पण आहेत आणि तसं मी कोणतेही पद घेतलेलं गे नाही कोणत्याही पक्षाचा मी रायगड जिंगाचा अध्यक्ष नाही आयपीआयचा सुद्धा नाही मी नितीन दारा सावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा कार्यकर्ता आहे आणि त्याच पक्षाचे काम मी करणार आहे काही पत्र वगैरे काय नाही काय नाही काय नाही कोणतेही पत्र नाही ते बरेचसे असे त्यांचे बॅनर बघितले मी का बाबा विजय गायकवाड यांना रायगड जिंगा युवक म्हणून तुमच्या नावाचे बॅनर लावले गेले असतील तर मग त्यांनी बॅनर लावले नाही मी त्याच्यावरती बॅनर सगळे थांबू मी मला व्हॉट्सअप मध्ये कोणते बॅनर टाकले होते तर ते बॅनर मी त्यांना असे बॅनर माझे आणू नका मी हा हा नाही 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 आता ते कारवाई करायचा विषयच नाही पण मी त्या पक्षाचाच काम करत नाही मग माझे वडील हे मिळवी राजकारणी होते तालुक्यामध्ये सर्वांना परिचित आहेत ते दिलीप गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते आणि अद्याप आमच्या घरामध्ये कोणी अल्पय हा पक्षाचा कोणताही काम केला नाही आणि तो काय पण नाही आम्ही आम्ही शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि शिवसेनेचेच काम करणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं काम करणार आहोत वेगळ्या प्रकारची चर्चा तयार झाल्यानंतर नितीन सावंत नितीन झाली पण मी नितीन काम करतो ना आम्हाला त्यांना आमदार बनवायचे आणि त्यांना आम्ही आमदार करणारच आहोत त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर पण आहेत आणि आम्ही नितीन सावंतच काम करणार आहोत त्याबद्दल नाही कधीच नाही फक्त एकदा माझी त्यांची मुंबईमध्ये भेट झाली त्याच्यानंतर त्यांची माझी कधी चर्चा झालीच नाही या संदर्भात आता काहीतरी पंधरा लागेल त्यांचे काहीतरी इथेच मी कार्यक्रम होता पण मी माझ्या कामाने पिता असताना त्यांची काही माझी भेट लागली भूमिका काय नाही मी शिवसेनेचाच काम करतोय नितीन सावंत फडसे आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचाच कार्यकर्ता आहे तुमच्यासोबत आणखी काही मंडळी असतील तुमचे मित्र परिवार असतील काही चर्चा झाली कसं असते या माझ्या ग्रामपंचायतीमध्ये मी शिवसेनेचं काम करतो आणि माझी ग्रामपंचायत मध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे या ग्राम आता मागच्या खासदारकीमध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार जे होते निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये आमची ग्रामपंचायत आम्ही पुढेच ठेवून गेली प्रत्येक गोष्टीमध्ये त्यामुळे ग्रामपंचायतमध्ये काहीतरी विजय आठवड्यात कुठेतरी डॅमेज करायचं म्हणून असा प्रयत्न पण झाला असेल पण तसं काय हे नाही माझी ग्रामपंचायत माझ्या पाठीशी आहे आणि आमच्या ग्रामपंचायत मध्ये आम्ही शिवसेनेच वर्चस्व जाणार आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनाच एखाद्या पदाधिकाऱ्याला न सांगता कुठल्याही दुसऱ्या पक्षाच पद्यासाठी वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं जाते असं म्हणतात होऊ शकतो असं एखाद्या माणसा बदनाम करण्याचा हेतू असू शकतो कुणासाठी तुम्ही इथले जे युवा प्रमुख शाखा प्रमुख तुमचे मित्र परिवार आहे त्यांच्या सोबत तुम्ही आज कसं आहे इथे आमच्या आपल्या या उमेदरिषद वार्डामध्ये साखर प्रमुखांचे समीर साळुके तुम्ही समीर साळुके आणि मी एक खूप जवळचे मित्र आहोत आणि नितीन सावंत आम्ही काम करत असताना समीर म्हणजे समीर आत्ता एक याचे जिंगा परिषदच्या निवडणुका असतील किंवा पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या पुढे गेल्यामुळं आमचा समीर साळुके जो आहे तो आमचा जिंगा परिषदचा म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के तो घोषित झालेला किंवा तो जिंगा परिषदच्या उमेदवार असेल त्यामुळे आम्ही समीर साळुकेच्या जास्त याच्यामध्ये असतो सहवासामध्ये आणि समीर मुलं मी नितीन सावंतकडे घेऊ म्हणजे समीर साळुके आणि मी असं आम्ही नितीन सावंतकडे काम करतो आता कसे आरक्षणाचा विषय असतो आता इथे जनरल आरक्षण आहे आमच्या ग्रामपंचायत मध्ये बघू आता कोणी इच्छुक असतील नसेल पण कोणीतरी असेल तरी आम्ही या ग्रामपंचायत आम मध्ये शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा सरपंच आहे कदाचित जर कुणाची तयारी नसेल तर विजय गायकड पण उमेदवार असू शकतो जर विषय आहे पण बघूया काय होतं ते महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी